दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मंगळवेढा तालुक्यातील उचेठाण बठाण येथील वाळूचा उपसा हा अवैध मोठ्या प्रमाणात होत आहे, पण घरकुलासाठी वाळू मिळत नाही. घरकुलासाठी वाळू जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार प्रहार संघटनेनं घेतलाय. उचेठाण बठाण येथील वाळूचा उपसा दररोज 500 ब्रास होतोय, पण कागदावर 200 ब्रास दाखवून शासनाची फसवणूक केली जाते. याला मंगळवेढा तहसीलदार आणि मंगळवेढा प्रांत अधिकारी हे जबाबदार आहेत. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देऊन हा काळा बाजार थांबवावा. तिथून विना पावतीचे वाळू ट्रक टिपर चालू आहेत, ओव्हरलोड भरून जातात. ते अधिकारी का थांबवत नाहीत? आरटीओ आले की टिपर पळून जातात. त्यामुळं हा ठेका रद्द करावा आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी. ठेकेदार यांच्या भागीदारीमध्ये जेवढे लोक आहेत त्यांचे टिपर रात्रंदिवस चालतात, त्यांना कोणाचाच धाक नाही. ही शासनाची फसवणूक आहे. गरिबांची वाळू ठेकेदार ऑनलाईन पद्धतीनं चोरून घेऊन जात आहेत. याकडे तलाठी, मंडलाधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. प्रहारच्या आंदोलनाची अधिक तीव्रता वाढलेली यावेळी दिसून आली. या आंदोलनाची दिशा आता दररोज बदलणार आहे, असं मंगळवेढा तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे यांनी सांगितलं.
1 मे पासून या ठिकाणी प्रांत कार्यालय मंगळवेढा येथे आसुड आंदोलन चालू आहे. परंतु मंगळवेढा तालुक्यातला जो उचेठाण बटांचा वाळू ठेका निघाला, मंगळवेढा तालुक्यातील घरकुल धारकासाठी तो वाळू ठेका निघालेला आहे. परंतु त्या ठेक्यातली वाळू मंगळवेढा तालुक्याला न देता इतर जिल्ह्यामध्ये जात आहे. मंगळवेढा तालुक्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. मंगळवेढा तालुक्यातील घरकुलधारकाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. परंतु या मंगळवेढा तालुक्यामध्ये जवळजवळ 5000 आसपास घरकुल मंजूर आहेत. या घरकुलधारकाचा, या सर्वसामान्य घरकुलधारकांना वाळू मिळत नाही. एखाद्या घरकुलधारकानं कुठनं तर वाळू आणले तर हे प्रशासन त्यांच्यावर लाख लाख 2-2 लाख रुपये दंड ठोठावतोय. पण आज या मंगळवेढा तालुक्यामध्ये जो ठेका घेतलाय त्या ठेकेदारानं या ठिकाणी करोड रुपयाची मालमत्ता या मंगळवेढा तालुक्यातून उचलून नेण्याचं पाप या मंगळवेढा तालुक्यावर करते. पण या ठिकाणी आम्ही ती खपवून घेणार नाही म्हणून या मंगळवेढा तालुक्यामध्ये प्रांत कार्यालयासमोर आसुड आंदोलन चालू 1 मे पासून चालू केलेलं आहे. आज चौथा दिवस आहे. परंतु जोपर्यंत या मंगळवेढा तालुक्यातल्या सर्वसामान्य घरकुलधारकाला वाळू मिळत नाही तोपर्यंत या मंगळवेढ्यात आमचं आंदोलन असंच चालू राहणार. परंतु या ठिकाणी उद्यापतूर त्यांनी नाही मान्य केलं तर गुरुवारी जो पतूर चालू राहणारच आहे, परंतु गुरुवारी गाढव मोर्चा या ठिकाणी तहसील कार्यालय ते प्रांत कार्यालय असा गाढव मोर्चा या प्रहार संघटनेच्या माध्यमातून आम्ही काढणार आहोत.
या आंदोलनामध्ये सिद्धराया माळी, राकेश पाटील, शकील खाटीक, राहुल खांडेकर, सचिन सरोदे, पिंटू कोळेकर, रवी जगताप, युवराज टेकाळे, रुक्मिणी कोकरे, सुवर्ण पाटील, अनिल धोडमिसे, सतीश जावळे आणि अनेक महिला प्रहार सैनिक उपस्थित होत्या. जोपर्यंत घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळत नाही आणि वाळूचा काळा बाजार ठेकेदार थांबवत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवणार आहे, असं मंगळवेढा तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे यांनी सांगितलंय.
अपना भिडू एकच प्रहार, जय प्रहार.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.